Beed जिल्ह्यातील चाकरवाडीमध्ये प्रदीपजी मिश्रा यांची कथा पार पडणार आहे आणि अ, माऊली महाराज यांच्या या पावन नगरीमध्ये या कथेचं नियोजन जर पाहिलं गेलं तर स्वतंत्र असा वॉटरप्रूफ मंडप या ठिकाणी उभा करण्यात आला आहे. आतापर्यंत महाराष्ट्रातील विविध अ, भागामध्ये कथा पार पडली असते, मात्र इथलं नियोजन पाहता एक खूप सुंदर असं नियोजन केलं आहे. जे पाठीमागलच्या अ, बाजूला किंवा ज्या ज्या रकान्यामध्ये भाविक बसलेत त्यांना अ, प्रदीपजी मिश्रा यांची कथा व्यवस्थितरित्या ऐकता यावी, पाहता यावी स- यासाठी सत्तर L C L E D जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत आणि प्रत्येक ठिकाणी अ, लाइटिंगची व्यवस्था, फोकस जे आहे ते व्यवस्थितरित्या करण्यात आली. बसण्याची आसन व्यवस्था असेल ही देखील खूप सुंदररित्या करण्यात आली. वेगवेगळे अपडेट्स आपण अ, जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. मात्र प्रदीपजी मिश्रा यांची कथा ऐकण्यासाठी अ, ह्या महिला भाविक या ठिकाणी आलेल्या आहेत. ताई, कुठून आलात तुम्ही?
बीडहून. बीडहून.
या अगोदर कधी महाराजांची कथा वगैरे ऐकली होती?
ऐकले, अकोलेला आहे.
बऱ्याच ठिकाणी तुम्ही कथा ऐकली असत्यान, कथाचा पूर्ण अ, मंडप कसा उभारलाय अ, हे बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल, मात्र हे चित्र पाहता काय वेगळं दिसतंय तुम्हाला?
छान वाटतंय, मोठं वाटतंय जरासं.
जे तुम्ही आतापर्यंत ऐकला तिथं जी अ, बसण्याची व्यवस्था, जे मंडप वॉटरप्रूफ तयार करण्यात आले त्यापेक्षा अधिक व्यवस्था जी आहे ते इथं चाकरवाडीमध्ये पाहायला मिळते की त्या तुलनेमध्ये सेमच आहे?
अन सारखेच आहेत, सारखेच, हां, सेमच आहेत.
काय काय वेगळं चित्र तुम्हाला पाहायला मिळतंय?
यहाँ सबसे अच्छा तो जो पानी की सुविधा, खाने पीने की सुविधा, और उसमें एक बात बताती हूँ मैं, कथा है आठ तारीख को, तो तीन दिन से पहले से यहाँ भक्त लोग भी आए और उन्हीं सभी लोगों को इतना टाइम से दो टाइम खाना, पानी, रहने की व्यवस्था, कम से कम नौ दस तो भी कथा हुए होंगे, लेकिन ऐसी कथा पंडाल में कहीं नहीं देखी.
तुम्ही तुम्ही कुठून आली?
आम्ही अंबेजोगाई.
अंबेजोगाई.
हो.
तुम्ही किती वेळ आहे अ, मिश्रा यांची कथा ऐकण्याची?
आमची दुसरी कथा आहे.
दुसरी कथा.
हो.
अगोदर कुठं ऐकली होती?
अगोदर नांदेडला ऐकले होते.
नांदेडला.
हो.
काय तिथलं अ, अ, कथेचं नियोजन जे केलं होतं आणि या ठिकाणचं कथेचं नियोजन केलेलं, काय वेगळं पाहायला मिळतं?
वेगळं इथं भरपूर अ, प्रमाणात पाण्याची ह्याची सगळी सोय आहे, सगळं मोठे हां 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 कोणतंच हे नाही, कोणता सगळं.
किसी बात की तकलीफ नहीं है यहाँ. बाप का मैका बोले तो मैका
हां.
हा, तुम्हाला काय, तुमची कितवी क- म्हणजे क- किती वेळ आहे कथा ऐकण्याची?
चाहिए बेटी.
दुसरी दुसरी वेळेस आहे माझी. एक शिहोरमध्ये.
तुम्हाला काय वेगळं चित्र दिसतंय ज्या ठिकाणी तुम्ही कथा ऐकली आणि या ठिकाणचं नियोजन?
इथं खूप छान म्हणजे सुविधा केलेल्या आहेत महाराजांनी, म्हणजे जेवणाची, आणखी पंडाल पण इतका छान बनवलेला आहे ना, मोठा वाटायला आहे खूप, म्हणजे शिहोरमध्ये असल्यासारखंच वाटायला इथं आम्हाला एकतर.
म्हणजे क- सगळ्या ग्रुपनं महिला आलेल्या आहेत ही क- कथा ऐकण्यासाठी?
हो, सगळ्या ग्रुपनेच आलेलो होतो आम्ही.
काही स्वयंसेवक म्हणून वगैरे काम पण करणार आहेत?
स्वयंसेवक म्हणून चालवलो आम्ही सेवा कर.
किती जवळपास किती महिला आलेल्या आहेत तुम्ही?
आम्ही का पंधरा जणी आलो होतो, ग्रुप पंधरा जणीचा. हम्म.
तुमची किती वेळ आहे कथा ऐकण्याची?
माझी पहिलीच वेळ आहे, मी खूप आनंदात आहे, मला एवढं छान दिसायले, पहिल्यांदाच मी पंडालमध्ये आले.
खरं पाहिलं तर या महिलांच्या येत असलेल्या प्रतिक्रियावरूनच सांगून जातं की बीडच्या चाकरवाडीमध्ये हे नियोजन खूप चांगल्या पद्धतीमध्ये करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतात अ, स्वतंत्र बसण्याची व्यवस्था असेल, लाइटिंगची व्यवस्था असेल, एल ई डीची व्यवस्था असेल आणि अ, सुंदररित्या अ, हे नियोजन जे आहे ते या ठिकाणी पाहायला मिळतंय. पंखे देखील मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अ, लावले गेलेत आणि वॉटरप्रूफ मंडपाची जी आहे ती व्यवस्था करण्यात आली. प्रत्येक ठिकाणची जे काही या ठिकाणचे मंदिर आहेत प्रत्येक मंदिरावरची अ, अ, विद्युत रोषणाई देखील करण्यात आलेली आणि या दरम्यान येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, Beed चाकरवाडी.